नमस्कार, मी पार्श्व जेनेटिक्स इंडिया LLP तर्फे Suraj Chaudhari, area sales manager, आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे प्रगतशील शेतकरी श्री प्रशांतराव ठाकरे सरांकडे. यांनी मागच्या वर्षी आपलं इनोवेज 108 हे वाण लावलेलं होतं, तरी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया व्हेरायटी कशी राहिली आणि मॅनेजमेंट कसं होतं आपलं.
व्हेरायटी आमच्यासाठी नवीन होती, पण अतिशय चांगला रिझल्ट दिला. आपण त्याला एकरी म्हणजे पूर्व मशागतमध्ये नांगरण, बेड पाडणं, त्याच्यामध्ये एकरी 2 पोते सुपर फॉस्फेट, 1 पोते निंबोळी ढेर आणि 25 किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे मिक्स करून याचे पूर्ण बेड पाडून घेतले. आणि 28 जुलैचं हे पेरलं होतं. 28 जुलैचं पेरणं, ते ट्रॅक्टरच्या सहाय्यानंच पेरलेलं आणि 2.5 एकरामध्ये हे समजा साधारणतः 75 किलो बियाणं पडलं होतं त्यावेळेस.
म्हणजे लेट पेरून सुद्धा तुम्हाला आणि तुम्हाला एकरी किती ॲव्हरेज आला?
हो, हां, मला त्याच्यामध्ये 46 कट्टे 2.5 एकरामध्ये झाले आणि साधारणतः 60 ते 65 किलोचं, 65 किलोच्या खाली पोतं भरलंच नाही कट्टा.
म्हणजे 2.5 एकरात तुम्हाला 30 क्विंटल उत्पादन झालं.
30 क्विंटल उत्पन्न झालं.
आणि बाकी स्प्रे वगैरे?
स्प्रे मी आता नवीन व्हेरायटी असल्याच्यानं आम्ही जे स्प्रे घ्यायचे होते ते पूर्ण घेतले. म्हणजे ते मायक्रोन्यूट्रनचा आमचा विशेष भर राहतो, पण खोडकिड्यासाठी वगैरे सगळे स्प्रे घेतले. आणि एक असं विशेष जाणवलं, ही व्हेरायटी 70 दिवसात पॅक झाली होती भरून पूर्ण. दाण्यात म्हणजे दाणा बोल्ड होता, शेंग लांब होती, साधारणतः 3-4 दाणे सरासरी शेंग होती आणि वाढ म्हणजे हार्वेस्टिंगलाही चांगलं होतं. जर हार्वेस्टर जर आपण टाकलं तर हे चांगलं राहील असं माझं मत.
आणि जेवढं वाढलं तेवढंच त्याला शेंगा होत.
हां, तेवढ्याच शेंगा होत्या, शेवटच्या शेंड्यापर्यंत शेंगा होत्या.
आणि तुम्ही बाकी शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता व्हरायटीविषयी अजून काय?
पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे आणि येणारा काळ हा व्हायरस ग्रस्त असल्यामुळं जेवढ्या लवकर आपलं पीक परिपक्व होईल त्या हिशोबाने ही व्हेरायटी एक नंबर राहील. हां,
आणि तुमच्या म्हणण्याचा अर्थ आहे की येलो मोजॅकला.
येलो मेजाकला अतिशय म्हणजे प्रतिकारक आहे. बाकी आता माझ्याकडे 9305 होतं, 612 होतं, असं म्हणत नाही की त्या व्हेरायट्या खराब आहे, पण त्याच्यापेक्षा एक फवारा याच्यावर कमीच झाला, आरामशीर कमी झाला. हां.
धन्यवाद काका.